हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हो, मी म्हटलं 10 वाजायला आले ना, म्हणून म्हटलं तुमची वेळ समाप्त झाली की काय विचारावं.
हो, समाप्तच होत आली आता 5च मिनिटं राहिले.
हं.
बोला ताई.
<chuckles> मला अनुभव शेअर करायचा होता, जास्त काही वेळ नाही घेत.
हां. हो.
चालेल का बोललं तर?
बरोबर. हो, चालेल, चालेल. बोला ना ताई.
हं, हं.
1 मिनिट हं ताई, जरा कोणी येतंय बघते मी.
चालेल, चालेल.
1 मिनिट हं. थोडा चालूच ठेवा. चालूच ठेवा ताई हां, नाहीतर मग परत ना खूप मिस कॉल आलेले आहेत.
हो. हं.
कोण आलं बघते. हां, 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 स्नेहा किती पैसा दिया? ओके. बोला ताई. मी इथे कट करते आधीच मग.
हं. चालेल, चालेल.
हं. हां.
मला अनुभव शेअर करायचा होता. मी शिरूरवरून बोलते, सुजाता.
हां, बोला ताई. हां, हां, हां. बोला.
हं. तर मला या संदर्भात अनुभव शेअर करायचा. <clears throat> डिसेंबरमध्ये माझी मम्मीची आई जी आहे, तिचं वय आहे आता 85 वर्ष.
हं. हां. बापरे!
हां, तर त्या आईची आई म्हणजे माझी आजी.
आईची? आजी, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर काय झालं, त्यांना नंतर डॉक्टरला वगैरे दाखवण्यात आलं. तर त्यांना दम्याचा त्रास होता.
हां, हां.
तर त्याच्यानंतर डॉक्टर म्हटले नाही का, म्हणजे नेहमी फॅमिली डॉक्टर जे होते, ते नंतर म्हटले, आजीचं जे आयुष्य आहे ना म्हणे, त्यांना बोनस लाईफ आहे म्हणे ते, नाही का.
हं. हो, खरं आहे.
हां, म्हणे कारण तिचं कसं झालं, टेस्ट केलं ना, त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा नाही का, म्हणजे सगळीकडे असे प्रॉब्लेमच दाखवत होते ना असं.
<chuckles> हां, हां.
<clears throat> तर मग म्हटले ठीक आहे तरी पहा. मग त्याच्यानंतर काय झालं, त्यांना कार्डिओलॉजिस्ट सजेस्ट केलं. मग त्याच्यानंतर त्यांचा टुडे साठी पाठवण्यात आलं.
हं, हं. हां.
पाठवल्यावरती मग ते डॉक्टर म्हटले ॲडमिट करून घ्या त्यांना नगरला, त्यानंतर पाहू. तर आजीला ॲडमिट केलं, ICUला होती ती 10-12 दिवस.
हं, हं, हं. बापरे! हां.
त्याच्यानंतर ते डॉक्टरांनी डिस्चार्ज जर दिला, तर त्यावेळेस त्यांना अशी एवढी खात्री नव्हती वाटत.
हं, हं.
मग जनरल वॉर्डला घेतल्यावर ते म्हटले जा, मग ते ओटवरतीच होती ती जेव्हापासून कंटिन्यू गेली ती.
अच्छा.
म्हणजे तिला नंतर अशी अवस्था झाली होती की तिला असं उठता सुद्धा येत नव्हतं, उठवायला सुद्धा अशी हेल्प लागायची आपल्याला नाही का जागेवरती असं.
हं. आई गं! बरं, बरं, बरं.
मग अशा ह्याच्यामध्ये डिसेंबरपासून तिला जो त्रास होत होता, त्याच्यानंतर जवळजवळ 21-22 जानेवारीपर्यंत मग असं वाटायचं कधीतरी तब्येत सुधरेल, पण ती खालावतच गेली.
हं. हां, हां.
आणि नंतर एक गुरुवारी मी तिला भेटायला गेले, तर तिच्या अगदी डोळ्यातनं पाणी आलं ना, म्हणे देव मला नेत पण नाही, नाही का, म्हणजे असं मला एवढा त्रास, म्हणजे बोलता सुद्धा येत नव्हतं तिला नाही का, म्हणजे हां एकदम असं नाही का उच्चार असे कसे तरी एकदम निघाले.
हं. हं. आई गं! वेदना होतात ना. बरोबर.
तर मग नाही का तिला म्हटलं, अगं नाही गं, तुला बरं वाटेल लवकर म्हटलं, एवढं काय टेन्शन घेते म्हटलं.
बरोबर, बरोबर.
तर असं केलं.
हां.
नंतर घरी आल्यावरती म्हणजे मी देवापुढे कधी म्हटलं नव्हतं, कारण कसं असं माणसाचं आयुष्य आहे प्रत्येकाचं, आपण कितीदा मागणार, आपल्या जवळची माणसं जे असतात आणि माझ्या आजीनेच मला सांभाळलेलं ना, आपल्याला असं वाटतं की आपल्याला हवीशीच वाटते किती वय झालं तरी नाही का असं.
हं. खरं आहे. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
नंतर म्हटलं गजानना, म्हटलं स्वामी समर्था, तिला तारा तुम्हा मारा म्हटलं, तुम्हाला काही हे अशक्य नाही म्हटलं, कारण त्यांच्या वेदना सुद्धा नाही आपल्याला असं नाही का पाहावं.
हं. हं. हां, वेदना नको व्हायला. खरंय, खरंय.
हां. तर मी त्यांना ना मग बुधवारी नाही का त्यांना प्रत्येक मंगळवारी डॉक्टर यायचे चेकअपला इकडे आमच्याकडे, ते नगरचे होते, शिरूरला यायचे चेकअपला, आल्यावरती चेकअप करायचे.
हं, हं. हां. हं,
तर मग ज्या मंगळवारी आदल्या मंगळवारी आणलं ना, तर ती झोपूनच होती अशी, म्हणजे तिला गाडीतनं उतरवलं ना तरी लगेच ओटू लावून नाही का असं आतमध्ये घेऊन जायचं असं.
हं, हं. हो, हो, हो.
आणि त्याच्यानंतर मग मी गुरुवारी आले, तर त्याच्यानंतर मला फोन करायचं सुद्धा धाडस झालं नाही की नाही का 2 दिवसात काय होईल असं.
हो, हो.
तर त्याच्यानंतर मग मंगळवार आला तो लगेच, तर माझ्या मामाच्या मुलांनी फोन केला, म्हणजे ताई नंबर लावून ना डॉक्टरांकडे.
हं.
त्याला हळूच विचारलं, म्हटलं आईची तब्येत कशी आहे रे? अगं म्हणे आई खूप छान आहे. म्हटलं हा हा, म्हणे अगं ती आता उठतीये आणि ती फक्त नारळ पाण्यावरती होती ताई, ते पण थोडंसं घ्यायची अशी.
अरे! हं.
तर म्हणे आता खायला लागली आणि एकदम हे.
बापरे! हं.
आणि ताई मला विश्वासच बसेना. मी तिला जेव्हा भेटायला गेले ना, तर अगदी भेटले तर म्हटलं स्वामी म्हणजे नाही का माझ्या अगदी डोळ्यात पाणी आलं.
<chuckles> हां.
ती मला म्हटली मला हे खायला दे, ते घेऊन दे, फळं.
आई गं!
मी तिला म्हटलं ना तुला काय काय देऊ गं घ्यायला, आणि आता बघ मी छान झाले.
हं.
आणि आता 15 दिवसामध्ये ताई ती स्वतः उभी राहते.
बापरे!
आणि हो, आणि आता चालते ती, जेवण सुद्धा करायला लागली. म्हणजे जे महिना दीड महिना ती आई आमची जागची हल्ली सुद्धा नाही.
हं. बाबा!
आणि मी बोलले काय आपण अगदी मनापासून नाही का, तर म्हटलं हे कसं शक्य आहे म्हटलं नाही का, असं अगदी अंगावर काटा चालला पाहिल्यावरती मला असं विश्वासच बसला नाही एकदम असं.
हं. हो, हो. खरंच आहे. हां.
आणि एकदम आता प्रकृती सुधारणा आणि त्यानंतर डॉक्टरांकडे ज्या दिवशी आणलं ना मंगळवारी, तर ते डॉक्टर म्हणजे हा कसा चमत्कार आहे म्हणे, मागच्या मंगळवारी आणलं तर म्हणे आजीला नाही का उठता येतो, आता ओट वगैरे सगळं बंद केलं, म्हणजे नाही का नॅचरल तिला श्वास घेता येतो, सगळं एकदम क्लिअर.
हां. <laughs> हं. हो, हो.
म्हणजे म्हणे सगळं गेलेलं कसं काय.
वाह!
आता म्हटलं आजी तुम्ही एकदम ठणठणीत बऱ्या होणार, अगदी महिन्यानी यायचं माझ्याकडे.
<laughs>
म्हणे असं शक्यच नाही आजी, माझा सुद्धा भरोसा नव्हता म्हणे, तुम्हाला हॉस्पिटलमधून सोडलं ना तर आम्ही म्हणायचं नाही का शेवटी आशा असते नाही का म्हणे, पण तुमच्या घरच्यांनी तुम्हाला फार जपलं म्हणे नाही का.
हां. बरोबर आहे. हां.
आणि म्हणे वरच्याचीच कृपा. म्हटलं आजी तुला आहे ना म्हटलं देवबाप्पाने दुसरा जन्म दिलाय म्हटलं, आता फक्त देवाचं नाव.
<chuckles> खरंच, खरं.
म्हणजे मी बोलताना काय बोलले माहिती का ताई, माझ्या आजीने ना आयुष्यभर तिचं कसं माहिती का फक्त संसारच केला, मुलं नंदा त्यांची मुलं हे ते जे पाहुणे ना सगळ्यांना अगदी नाती आम्ही तिच्या लेकी सगळ्यांना अगदी मनापासून प्रेम म्हणजे ना भरभरून सगळी कामं तीच करणार आम्ही गेलो तरी नाही का.
हां. आई गं! हां. बापरे! आई गं!
आणि मग मी म्हटलं देवबाप्पा आम्ही काय शिकायचं बरं आईकडनं, बरोबर का नाही, की तुझी सेवा करायची की माणसाची सेवा म्हणजे ईश्वर सेवा म्हणजे नाही का, मानव सेवा म्हणजे ईश्वर सेवा, हे खरं वाक्य की ते खरं वाक्य नाही का, तूच ठरव म्हटलं, एवढं तारायचं की मारायचं म्हटलं नाही का.
हं. हां. बरोबर. हां.
पण मग म्हटलं त्यातनं आम्ही चांगला बोध घेऊ म्हटलं बरं का, की नुसतं नाही का ईश्वर सेवा करून पण काय नुसतं हे नाही.
हं. <chuckles>
तर त्याच्यानंतरच आजीला बरं वाटलं म्हणजे नाही का की एक शब्द एक वाक्य आपलं सुद्धा कधी इतकं मनाला देवाच्या सुद्धा लागून जातं का?
हां. किती छान. <chuckles> ऐकतात स्वामी.
हां, असं.
खरंच, खरंच.
आणि खरंच मग त्यामुळे मी तुम्हाला खूपदा फोन लावत होते, कसं होतं, वेळेतनं पण येत नाही.
हं.
मला खूप खूप आभार मानायचे तुमचे पण, जे काही ऐकतात त्यांचे पण आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, म्हणून तर आज नाही का.
<chuckles> खरंच सगळ्यांचेच आहे.
हां.
फक्त ना म्हणजे प्रत्येक जण अनुभव खूप जण ऐकतात रोजचा.
<coughs> हां.
तर माझं असं म्हणणं आहे प्रत्येकाने कमेंट करावी या गोष्टीवर. त्या रूपाने त्यांना पण ते स्वामींचे आशीर्वाद मिळतात, तेवढाच जप होऊन जातो स्वामींचा आणि चांगल्या ठिकाणी स्वामींचं नाव घ्यायला काय हरकत आहे ना?
हो हो. हं. हो ना, हो ना. मी म्हटलं अशक्य ही करतील स्वामी ना, अगदी खरं करून दाखवले ते.
हां, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरं आहे.
आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी ना ताई, 2-3 अशा की ज्या माझ्या आयुष्यात कधीही शक्य नव्हत्या, मी असं मानत सुद्धा नव्हते, त्या सुद्धा क्षणात मनात आल्या ना की लगेच झाल्या.
हं. हं.
त्यामुळे नाही का अगदी म्हटलं गुरु आहेत ना आपल्या पाठीशी, गजानन बाप्पा, गुरुदेव दत्त आणि स्वामी समर्थ.
अरे वाह! खरं आहे, खरं. स्वामी समर्थ.
कुणी का असेना, सगळे गुरु आहेत ना, जो गुरु ज्याचा गुरु आहे ना त्याला कुठंच असं हे नाही, म्हणजे हा कमी नाही, खरंच नाही कमी.
हां. कमी नाही. खरं आहे, खरं आहे. आणि जो मनापासून करतो ना त्याला स्वामी आहेतच ताई.
हो ताई, म्हणजे नाही का अगदी आपण ऐकतो तेव्हा काही नाही वाटत, पण जेव्हा आपण अनुभवतो ना त्यावेळेस नाही का अगदी म्हणजे नाही का सगळे बोलले असे की आजीची गॅरंटीच नाही.
हं. हां.
जे भेटायला ना ते म्हणायचे माहीत नाही आता आजी किती दिवस नाही का राहते असं.
<laughs>
आणि मग त्याच्यानंतर आता मग छान आहे तिची तब्येत, मस्त आता चालायला लागली, असं थोडंसं खाती, म्हणजे जी अगदी खूप सिरियस ह्याच्यात नव्हती.
होय.
ओटू शिवाय तिला ताई अशी कंडिशन होती, तिला उभं सुद्धा राहताना उभं जर केलं की डायरेक्ट डोळे पांढरे करायचे आणि जागेवर पडायची ती, अशी कंडिशन होती.
हां. बापरे!
आणि आता ती स्वतः उठते, असं भिंतीला धरून चालते, थोडंसं असं म्हणते थांबा थांबा तुम्ही मला धरून, आणि ती खूप स्वाभिमानी हो, माझं कोणी जागेवर नाही करायचं ना असं तिला वाटायचं की कोणी माझं नाही का असं जागेवर केलं नाही पाहिजे असं.
हं. अरे. माणी आहेत, माणी आहेत त्या.
हा माने तेव्हा आणि म्हटलं देवबाबाने ऐकलं, म्हटलं खरंच आहे नाही का, म्हणजे नाही का जर चांगली आपण केलं ना कोणाचं चांगलं कर्म ते आयुष्यात उपयोगाला येतं शेवटी, काय नाही येतं, बरोबर की नाही?
खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा, त्यामुळे कर्म चांगले करत राहावे आणि विचार सुद्धा चांगले ठेवावे.
खरंच, खरंच. खूप मोलाचं वाक्य आहे ताई हे.
हम्म. हम्म.
खूप सुंदर वाक्य आहे.
आणि तुमचे ताई तुम्ही जे सांगताना खूप छान वाटतं.
हं.
मी म्हणायची मी अनुभव जेव्हा जेव्हा ताईंना शेअर करते ना, ताई कधीच मला असं एवढं काही सांगत नाही बरं का मध्ये. <laughs> नंतर म्हटलं ताईंना बोलायलाच आपण वेळ नाही देत.
<laughs> काय सांगत नाही म्हणजे?
<laughs> म्हणजे असं आपण बोलतो ना, म्हणजे असं बोलतो ना, काही बोलताना तुम्ही कसं धीर देता हे देता, म्हटलं आपण ताईंना बोलायची वेळच येऊ देत नाही, नाही का, असं एक का आपणच बोलत राहतो.
काय, काय? हं. <laughs> अहो ताई तुम्ही इतक्या गोड बोलता आणि इतकं ओघवतं बोलता ना, की ऐकत राहावसं वाटतं कोणाला पण. इतकं छान आणि तुम्हाला स्वामी किती छान अनुभव देतात. तुम्ही अनुभव शेअर केला की थोड्या दिवसात लगेच तुमचा दुसरा अनुभव येतो.
हा लगेच येतो, म्हणजे 8च दिवस झाले. आणि ताई मी सांगते तुम्हाला, मी गजानन महाराजांना गेले होते ना शेगावला, तेव्हा माझ्या मावशीने फोन केला, अगं आईला घरी सोडलंय, कधी येते ती, सारखी तुझी आठवण काढते.
हं. हं.
तिला म्हटलं मी आले ना महाराजांकडनं, म्हटलं की मी लगेच येते, तिला सांग भेटायला म्हटलं.
<unintelligible> अरे
असं हां, म्हणजे फक्त अशी खुणायची ना, खुणेने करायची ताई नाही का, असं असं म्हणजे याच्यातनं कसं असतं नाही का, देवाने सगळ्यांना असं खूप छान छान द्यावं.
हो, हो. हो. खरंच, खरंच. पण तुम्ही खरंच भाग्यवान आहेत. एवढ्या वयस्कर घरात व्यक्ती असणं हे भाग्याचं लक्षण आहे हां ताई.
हो हो. अहो ताई, तिची इतकी सेवा करतात तिचे नातू नाती सगळे सगळे, म्हणजे इतके जीवापाड जपतात, कारण तिने आयुष्यभर फक्त जपलंच हो आम्हाला सगळ्यांना.
हं. आई गं! किती सुंदर.
असं नाही का, एकदम असं भारी वाटलं.
किती भरून आलं तुम्हाला बघा.
हां.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
तुम्हाला खूप आशीर्वाद आहेत ताई स्वामींचे. तर एवढे तुम्ही सगळं सेवा करतात वयस्कर व्यक्तीची, त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे ताई.
हो ना ताई, सगळ्यांनी करावी हो आपल्या घरातली, कारण त्या आयुष्यात त्या व्यक्तीचं आयुष्यात सुद्धा काय असतं, आपल्या घरासाठीच खर्च केलेलं असतं ना.
सुंदर. खरं.
असं थोडं समजून घेतलं ना की सगळं होतं हो.
हां, कसं बोललात? खरंय, खरंय. थोडंसं इकडे-तिकडे करावं लागतं धावपळ, पण करावं सगळ्यांनी.
हां, आणि चालू असतं, म्हातारा माणूस आणि लहान मूल सारखंच असतं. असं पकडलं की मग काय नाही होत, त्यांना तरी काय हवं असतो.
खरंय, खरंय. खरंय, खरंय.
चालेल ताई, तुमचा खूप वेळ घेतला, thank you.
खरंय, खरंय. नाही, काही हरकत नाही ताई. मी शेअर करते हां.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.